नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 1 एप्रिल 2025 आणि आता सायंकाळचे रात्रीचे 7:30 झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आपल्या राज्यातील वातावरणामध्ये बदल झालेला पाहायला मिळत असून राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण आपल्याला गेले 2 ते 3 दिवसापासून पाहायला मिळते आहे. यासोबतच काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस होताना सुद्धा दिसतो आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मित्र हो, उद्या दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेदर मॉडेलनुसार उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, वेदर मॉडेलचा जर अंदाज पाहायचा म्हटलं तर उद्याला आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसते आहे आणि काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी पावसाची शक्यतासुद्धा बनताना दिसते आहे. तर आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. उद्याला खास करून दुपारनंतर आपल्याला उमरखेड आहे, सोबतच पुसद आहे, पांढरकवडा आहे, यवतमाळ आहे, कारंजा, वाशिम, हिंगोली आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच एकात दोन ठिकाणी या ठिकाणी गारपीटसुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर अकोला आहे, सोबतच खामगाव आहे, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह पाऊस व एकात दोन ठिकाणी गारपीटसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर कोंढाळी आहे, सोबतच वर्धा आहे, नागपूर आहे, वरुड आहे, सोबतच उमरेड आहे, ताडोबा आहे. या परिसरामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर भंडारा आहे, सोबतच गोंदिया आहे, घोटी आहे, नागपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, त्यानंतर देसाईगंज आहे. या परिसरामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते आणि या ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. त्यानंतर देसाईगंज आहे, सोबतच गडचिरोली आहे, ताडोबा, चंद्रपूर आहे, अहेरी, भामरागड आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला इकडे कारंजा आहे, सोबतच खामगाव, अकोला, वाशिम, चिखली, लोणार आहे, सोबतच हिंगोली आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर सिल्लोड आहे, सोबतच चिखली आहे, लोणार आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे. त्यानंतर पैठण आहे, सेलू आहे. इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस, एकात दोन ठिकाणी गारपीटसुद्धा पाहायला मिळू शकते.
त्यानंतर आपल्याला सेलू आहे, सोबतच नांदेड आहे, त्यानंतर इकडे परळी, अहमदपूर आहे, सोबतच देगलूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरण आणि एकात दोन ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, सोबतच जामखेड आहे, करमाळा, बार्शी, पेड, केज आहे, सोबतच लातूर आहे, तुळजापूर आहे, करमाळा, इंदापूर आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर आहे, पंढरपूर आहे, सोबतच जत आहे, विटा, वडूज, त्यानंतर बारामती, इंदापूर आहे. इथे सुद्धा आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह एकात दोन ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला अहिल्यानगर आहे, पैठण आहे, श्रीरामपूर आहे, सोबतच जामखेड, करमाळा, दौंड आहे, पुणे जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे. या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच आपल्याला नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी आहे, वाडा आहे, मनमाड, सोबतच मालेगाव आहे. हा जो काही गुजरातलगत असणारा जो काही आपल्या राज्याचा सीमावर्ती भाग आहे या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर साक्री आहे, नंदुरबार, शिरपूर, धुळे आहे, मालेगाव आहे, पाचोरा, जळगाव आहे, दाडगाव आहे. या भागामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. यासोबतच आपल्याला पालघर आहे, त्यानंतर ठाणे, वाडा, इगतपुरी आहे, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, जुन्नर आहे, पुणे आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच पुणे जिल्ह्याचा जो काही पश्चिम दक्षिण भाग आहे, त्यानंतर चिपळूण, सातारा आहे, वडूज, बारामती आहे. इथे सुद्धा आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिपळूण आहे, सातारा आहे, कराड आहे, रत्नागिरी, कोडोली आहे, सोबतच राजापूर, सावंतवाडी आहे, सांगली, विटा आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते.